मित्रांनो, शर्यत क्षेत्रामधील सर्वात विक्रमी खरेदी ही परवा झाली, ती म्हणजे रणजित सर निंबाळकर यांच्या सुंदरची खरेदी. ती खरेदी गौतम भैया काकडे निंबूतकर यांनी केली व सर्व चॅनल्सवरती व बाईट्समध्ये देखील गौतम भैया यांनी सांगितलं की नक्कीच ही महाराष्ट्रातली विक्रमी खरेदी झालेली आहे. व मित्रांनो, त्या जो सौदा झाला त्यामधील काही पैसे रणजित सर निंबाळकर व त्यांच्या पत्नी यांना देण्यात आलेले होते गौतम भैया त्यांच्या घरी गेले असता. परंतु काल रात्री रणजित सर निंबाळकर व काही त्यांचे मित्र कंपनी हे उरलेले पैसे घ्यायसाठी गौतम भैयाच्या गावाला म्हणजेच निंबूत या ठिकाणी गेलेले असताना रात्री बारा साडेबाराच्या आसपास हा गोळीबाराचा प्रकार घडलेला आहे व जी ए बी पी माझावरती बातमी आलेली आहे त्यानुसार गौतम भैया काकडे यांचे बंधू गौरव काकडे यांच्याकडून गोळीबार करण्यात आलेला आहे व यामध्ये रणजित सर निंबाळकर हे जखमी झालेले आहेत व त्यांना मुंबई या ठिकाणी हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलेलं आहे. तर पुढील अपडेट आपण जाणून घेऊच, परंतु लवकरात लवकर हा सगळा मॅटर सॉल्व्ह हो व रणजित सर लवकर बरे होऊन घरी परत येवो हीच ईश्वरचरणी प्रार्थना.